यानंतर पुढच्या लोकसभेच्या वेळेस मी मतदाराकडे मतं मागायला जाणार नाही, कारण प्रीतम मुंडेला नाशिकमधून उभे करतो, म्हणजे कुठेतरी त्या दावा सोडतात आहे असं दिसतंय का?
शेवटची उमेदवारी शेवटची आहे, मला मदत करा असंही त्यांनी हाक दिली.
होऊ शकतं कदाचित निवडणुकीमध्ये जे एक वेव आता आली आहे, वातावरण जे निर्माण झालं आहे सरकारविरुद्ध, त्यातून पंकजाताईंना कदाचित भीती वाटत असावी. त्यामुळे नेहमी ज्या उमेदवाराला भीती वाटते पडण्याची त्यावेळेस अस्तित्वासाठी शेवटची निवडणूक वगैरे सांगत असतात. गडकरी साहेबांनी हेच सांगितलं की मी निवडणुकीत प्रचारात जाणार नाही. शेवट प्रचारात उतरावं लागलं. राजकारणात बोलले तसं चाले असे कुठे चाललं आहे, आता कुठे दिसत आहे. त्यामुळे हे त्यावेळेसच्या परिस्थितीवर आपण बघू. पण आज तरी बीडची जागा महाविकास आघाडी इंडिया जिंकते आहे, हे इथे जो रिपोर्ट आहे.